एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. कुणाचं आहे? कुणाचं आहे?
बंधुप्रेमच्या टीमने आपला मोर्चा शहरात चालणाऱ्या मटका धंद्याकडे वळवला. सत्तर फूट रोड मार्केटलगत दिवसा ढवळ्या सर्रासपणे चालू असलेल्या मटकाच्या शोरूममध्ये चालणाऱ्या या गोरखधंद्याचं स्टिंग ऑपरेशन करत असताना तेथील मटका घेणारे सर्व कर्मचारी अगदी बिनधास्त दिसले. त्यातील एकाने मटका किंग निखिल पाटील यास फोन लावून दिले. आमच्या प्रतिनिधीस बोलण्यास सांगितले. प्रतिनिधीने हॅलो म्हणताच, काय रे, कशाला आलाव? माझंच धंदा तुम्हाला दिसतो का? खालून वरपर्यंत पोलिसांना मंथली देऊन धंदा चालवतो की, तुम्ही पण वर्धापनला या. त्यावर आमच्या प्रतिनिधीने सांगितले, आम्ही पत्रकार आहोत, वर्धापन दिनवाले नाही. त्यावर तुम्हाला बघून घेण्याची धमकी दिली. वास्तविक पाहता अनेक पोलीस कर्मचारी तेथूनच ये जा करतात. त्यांना या गोरखधंद्याची माहिती नसावी का? डोळे असून आंधळ्याचा सोंग घेणाऱ्या त्या पोलिसांचा बंदोबस्त पोलीस आयुक्त एम राजकुमार हे निश्चितच करतील, यात तीळ मात्र शंका नाही. त्या मटका किंगच्या सांगण्यानुसार विचार केला तर काही स्वयंघोषित पत्रकाराचा सहभाग निश्चितच असावा. तर पाहूया हा मटका बंद होणार की यापुढेही त्यांच्यावर आशीर्वाद असणाऱ्यांचं आशीर्वादाने जोमात सुरू राहणार का? या मटका धंद्यामुळे अनेक गोरगरीब लोकांचे घर संसार देशोधडीला लागले, तर संबंधितांचे डोळे उघडणार का?
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.